की साडी घातलेली आहे.
गार्डन मधून
इथेच आहे, इथेच आहे. आम्ही शिकाऊ आहेत आमचा झालेली आहे.
दंडेच्या लग्नाच्या पापड्या
आता आपण प्रयोग करतोय दोनचा, की दोन होतात का?
चमचा
स्वस्तिक ठेवताना ह्या काढा ना. हा. ही आपली तिळाची. अतिचं नाव मस्त आलंय आता.
फोटो.
आणि खाली ना मग हा लाल भडक असं व्हिडिओसाठी. ए कशी क्लॅप कशी करते? क्लॅप क्लॅप क्लॅप.
ए स्नो स्नो क्लॅप कशी करते रे?
ये सक्सेस. जिथे की बॉईज लोकांना अलाउड नाहीये.
वाव.
हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मस्त पापड्या काढणार आहोत. सो तोच कार्यक्रम सुरू झाले करतोय, म्हणजे माई पीठ कालवते, ते पूर्ण मिक्स करायचं आहे. आणि इकडे बघताय दोघं, पेंटर काही येत नाही, मग दोघंच बसल्यात. आपले पेवर्स बाकी आहेत, सो ते रंगवायला घेतले. हाय. <laughs> दोघांनी चालू केलं इकडे. माई तिकडे मिक्स करते पीठ आणि त्याच्यानंतर मग आम्ही ओटीवरच बसणार आहोत की ओटीवरच गॅस आणू आणि इथेच करू. आणि एक छत्री काढून ठेवले, पावसाचं काही सांगता नाहीत. आणि त्या दिवशी वरण होतं तेव्हा ते असं पूर्ण भांग भरतात पूर्ण असं इथून इथपर्यंत. ते माझं अजून आहे, म्हणजे मला आता एवढंच केस धुवायला लागणार आहेत, बट ठीक आहे, मी कधी लावत नाही ना. मग हे माईने इथे पीठ कालवले. त्या दिवशी तांदूळ घेतलेले ते सुकवले पूर्ण. सुकवल्यानंतर ते घरघंटी आहे आपल्याकडे, सो त्याच्यात दळले अगदी काय म्हणतात नील. आणि आता पाणी टाकून आपल्याला किती पातळ पाहिजे आता ते माईला माहिती अंदाज, त्याच्यानुसार माई ते करते. आणि मग प्लेटमध्ये ते काढायचं, तर ते तुम्हाला मी दाखवते पुढे. स्नेहा वहिनी आल्यात मदतीला, पण मी त्यांना घेणार नाहीये कारण त्यांची तयारी नाही झाली अजून, त्यांना शाळेत पण जायचं आहे फटाफट. सो आता गॅसवर पाणी ठेवलंय आणि आता कशा काढायच्या त्या मी तुम्हाला दाखवतो. मी हे खूप एकदाच केलेलं आहे, मला वाटतं मामाकडे की कुठे, बट मज्जा येते. आणि मी अंथरते माझ्या मांडीवर कारण की साडी घातलेली आहे.
गार्डन मधून
इथेच आहे, इथेच आहे, पडायला नको म्हणून. आणि आधी मॅडमना सुट्टी नाही, सो मॅडम चाललेत कामावर. शुभमला सेकंड सॅटर्डे, सो बरं आहे त्याला सुट्टी आहे. आणि आता ऊन पण बऱ्यापैकी पडते, सो आता सगळं सुकलं की मागचं पण साफसफाई होऊन जाईल. आणि आज जर हे कलर झालं सगळं, ह्यांच्या स्पीडवरून वाटत तर नाही, पण आज जर कलर झाला तर मागचं सगळंच क्लिअर होईल. आज तुम्ही नेहमी काढता?
नेहमी नाही, दोनच वेळा काढल्यात मी पण.
जागो का काढतोय?
नाही.
मी एकदाच मामाकडे.
जागो का फटाफट काढतोय.
एकावर एकच की काय जास्त?
माईला विचारू, मोठ्या लागतील तर मग एकच काढायला.
मग एकच ना.
आधी एक एकचाच प्रयोग करू, मग दोन दोन.
<laughs> आम्ही नवीन मेंबर आहेत.
एक तर होऊ दे आपली ट्रायल.
ट्रायल नाही तर पहिलीच फेल जायची.
नाही जाणार.
नाही जाणार बस, माईने सांगितलं. की असं असं हाताने फिरवायचं आणि तिला असं गोल आकार द्यायचा, झालं. एक नंबर.
बस ना माई एवढी मोठी.
मग इथे पाणी आपलं उकळलेलं आहे, त्याच्यावरती उलटी करून ठेवायचं.
लग्नाच्या मी पापड्या करतोय,
शिकून ठेवा.
नंदेच्या लग्नाच्या पापड्या करतोय.
आता नंदाच नंदा आहेत काय?
तर सुरुवात झाली आता.
आता नंदाच नंदा आहेत सगळ्या लग्नाच्या. Yes, first trial. आता त्याच्यानंतर मग ती थोडा वेळ, किती हो? मिनटं पण नाही, ते ती होऊन जाते.
होऊ दे ही काढेपर्यंत किती होईल.
म्हणजे अल्टरनेट असं करत राहायचं. आणि मग ती अशी, हा you pin मी घेतलाय, यू पिनने अशी अलगद काढून आणि मग त्या सुकवायच्या. ह्याच चटईवर आपण टाकू, लगेच सुक. लग्नात वाण हा एक प्रकार असतो, म्हणजे इन शॉर्ट ते देवासाठीच असतं. ते असं बरंच काय काय असतं, चामट्या पापड्या त्या सगळ्या वाणासाठी लागतात. सो त्यासाठीच हे पण आहे. आता ही सेकंड पण झाली, ती काढून
बाई राहू दे थोडा वेळ,
माई
थोडा वेळ ते नाही झाले ना, बंद झालेला ना ते गॅस,
पण तो मी कमी केला आता माई, नाही ते बाहेर येते.
माई मग प्लेट आहे. आता ही पहिली काढायची, ती ठेवली आणि ही अशी आता पाण्यात ठेवायची, थोडीशी थंड.
कारण ती तळली तर खूप मोठी होईल.
हे घे योगी.
ते झालं पाहिजे, नाही तर
<laughs> निघणं तेच महत्वाचं असतं.
थंड व्हायला पाहिजे.
येस. आणि आता पाण्यातच ती अशी काढायची.
तर पाणी लागेल का ग ना सामान? इथून नाही स्नेहा, इथून काढ, असं काढ.
नाही उलटा, हा उलटा घ्या. अशी अलगद काढावी लागते ती.
डायरेक्ट पाणी आलं तरी काही नाही, जरा पटकन
हा
माई पाणी द्याच ह्याच्यात, कारण सुकं पडते.
हो देते मी आता. या काही जाड आल्या तरी काही नाही.
येस येस
निघाली ना?
एक
ओके सक्सेस.
येस, पहिली पापडी.
झाली ना.
हो, पहिली मस्त झालेली आहे. आता आपण प्रयोग करतोय दोनचा, की दोन होतात का?
हा चमचा मोठा झाला की ते मोठं पडते, पडतात पण मोठं.
हा, हे असंच होतं. दोन केल्या नाही की असं असं करताना ते थोडा चिटकतात आणि मग काढताना कधी कधी निघत नाही पटकन. पण होतील होतील होतील. मी तीळ पण घेतल्यात. माई पण आमची वन पीस वर द्या माई. निघते. निघालाय का मग काय नाही, नाही निघालाय का तुम्ही फार वेळा तिथेच टाका. हे मी काही कलर्स आणल्यात. सो स्वस्तिक वगैरे किंवा नवरा नवरीची नावं पण त्यावर लिहिली जातात. सो त्यासाठीच कलर्स आणल्यात. बघू आम्हाला किती जमतं.
किती घेऊ?
दोन काढणार, थोडं थोडंच टाकणार आहे, ते मोठं आहे. बस.
थोडा शेप बिघडलाय.
एक ठीक आहे ना, थोडंसं झालं ना तुझ्या.
एकदम सुकं पाहिजे ताट का, बरोबर ना? हे घ्या. त्याच्यात एकच काढते मी तिळाची. आणि आता मी ह्याच्यात तीळ टाकते. काय करू? स्वस्तिक, स्वस्तिक करते.
स्वस्तिक कर.
किती होतंय ते बघू.
झालं ना?
स्वस्तिक <laughs> ठेवता नाही पण पाणी थोडेसे पडतील ना? नाही, एक पण नाही पडला.
पकडलेत त्याला.
अजून काय काढतात? स्वस्तिक झालं. अजून
स्वस्तिक झालं आता. अजून काय करत माहिती आपल्याला नाही माहित मग.
<laughs> ऍक्च्युली नावं पण काढतात, पण अधीचं नाव लिहायला ठीक आहे, पण आमच्या भाऊजींचं नाव लिहायला मोठं आहे ना, मग एकदम मोठी काढायला लागेल त्याला.
अलंकार त्या कल
ही आपली तिळाची.
मिशन सक्सेस आहे.
मस्त <laughs> मिशन सक्सेसफुल आहे सगळं आणि छान निघतात, सो ते महत्वाचं. इथेच टाका, नाही इथे टाका.
हा, इथे टाक. अरे तो
काढतानाच भीती वाटते जरा. येस, ये
झाल्यावरती येईल, मस्त येईल.
आधीचं नाव आम्ही लिहिलं, तिचं झालं इझिली. मी काय रवा घेतलाय आणि त्यात थोडासा फूड कलर ऍड केलाय, पूर्ण हाताला लागला. आता आधीचं नाव मस्त आलंय, त्या अलंकार माहिती नाही तिकडे आहेत. <laughs> आलंय आलंय, चांगलं आलंय. हो, निघतेल ना थोडाफार तर ते कलर हे होतच.
कारण ते एवढं हे ना, अलंकार नावाच किती मोठी गोष्ट
वाट नको.
आहे.
आता नवीन प्रयोग, साबुदाण्यात मी लाल कलर टाकलाय आणि आता बघते.
हा हा, फोटो काढायला
काढले फोटो.
असं एक नाही शुभम भाऊ. असं थोडे ते जेव्हा काम असेल तेव्हाच ना, मागणी काही करत नाही ना, तेव्हा मी जबरदस्ती काढते. आमच्या पापड्या काढून झाल्या आणि आम्ही इथे सुकट टाकल्या, पण माई बोलते की चिपकल्या सांगते, कारण की ह्या आता आपल्याला उलट्या करायच्या असतात तेव्हा त्या पूर्ण व्यवस्थित सुकतात. पण पापड्यांचं तेच असतं की थोडा एक म्हणजे एक लागली का जसं काय सगळ्यात लागतात. आणि खाली ना
तशा ह्या निघतील ग, पण ज्या डायरेक्ट ह्या बघ अशा झाल्यात, अशा पूर्ण पाण्याने हे झाल्यात ना, त्या नाही निघाल्या मुश्किल.
मग बघू. नाही हे नाही निघत, बाकी हे थोडे असे निघालेले आहेत ते निघतात.
हा, ते नाही निघत.
हा लाल भडक असं व्हिडिओसाठी, व्हिडिओ सांगते तुझा भारी.
तर व्हिडिओसाठी खाली जाम कमेंट येत होते ना का तुमची व्हाईट व्हाईट पांढरी पांढरी लादी दिसते आता, म्हणून ते.
आता लाल पडत, डायरेक्ट लाल पडत.
थोडासा निघाला ना एक साईडचा की मग निघत जातात. हे बघा, बहुत मेहनत वाला काम है ये.
कोण आलेली? कोण आलं?
काय ग झोपेतून उठून आले म्हणून बोलते गंतीला फक्त. हाय ए कशी क्लॅप कशी करते? क्लॅप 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 कशी करते?
ए स्नोई, स्नोई क्लॅप कशी करते रे? वा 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 वा, क्लॅप क्लॅप क्लॅप.
तुला जेवायला बोलावलंय.
अंजू संजू परी स्नोई आज काल आहे बरं, रात्री आमची पार्टी आहे.
स्नोई कशी करते? राईट्स
स्नोई म्हणून आले ना तू?
हो का?
पार्टीसाठी आले मी, शांग पार्टीसाठी आले. बघत बघ अच्छा, बघता बघ अच्छा, बघतो बघ. स्नोई मॅडम आल्यात आणि आज आहे संकष्टी, सो माई बापांचा उपवास. मी माझ्यासाठी आणि शुभमसाठी मी खिचडी टाकते पटकशी. सुकलाय की नाही? माईने काढायला लावल्यात आणि मस्त निघतात, निघतात ना मग.
हो, ते बघ आवाज बघ कसा येतो.
हा आपोआप त्या निघतात, त्याचा आवाज येतोय.
त्याचा आवाज येतो.
येस.
ते बघ, ते होतात मी शापाप लागले ते बरे.
एवढ्याच काढल्यात. माई बोलते त्यांच्या त्यांच्या ते निघतात, निघू दे मगच काढू. तुम्हाला जर पेंटरची गरज असेल तर आमच्या घरी 2 आहेत.
5000 रुपये दिवस.
राहू दे. लाल भडक माल कडक एकदम <laughs> शुभ सॉलिड वाटतं, पण इथून बघ डिझाईनच्या पण बनवल्या तसं फक्त अलंकार भाऊजींचा.
वागोलायला.
हे घे. बघा, पापड्या पण मोजायला लागतात.
हो,
हो.
तुला माहिती नाही, काकाच्या लग्नात बघितलंच नाही?
नाही. त्या तिकडे काका पोच.
आहेत खाली चांगले त्या बाजूला फुलांच्या झाडा.
काका स्माईल. ओय काका, हॅलो.
किती 14 15 ना 16.
भाभीजी. सगळ्या
शुभ आणि विवाह. शुभ थोडंसं असं फाटलं, मे बी साबुदाणा आहे त्याच्यामुळे तसं चिटकून राहिलं, पण विवाह छान झालाय.
सुंदर.
ते ह्या चांगल्या आहेत इथे
हा, इथे जास्त करून चांगले आहेत.
ते.
स्नोया.
हॅलो हाय. आणि मी आणि शुभम आम्ही निघालोय बोईसरला जायला, कारण की कलर आपला थोडासा बाकी आहे आणि कलर संपलाय, सो कलर आणायचा आहे आणि अजून पण थोडीफार कामं आहेत. आणि आज रात्री काय आहे ज्यासाठी आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत, जिथे की
भाव
बॉईज लोकांना अलाउड नाहीये, सो आम्ही फक्त गर्ल्स जाणार आहेत, म्हणून यांची जरा जळते, म्हणून हे नखरेबागी कारण, पण आमची मज्जा आहे. म्हणजे आज रात्री धमाल असणार आहे, वेगळं काहीतरी आहे जे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे, ते मी ह्या ब्लॉगमध्ये नाही टाकत, तो सेपरेट आपला व्हिडिओ असणार आहे. आणि उद्या केळवण सुद्धा आहे, जागो अक्कानी, स्नेहा वहिनीने, आशू वहिनीने ठेवलंय. काल आम्ही केळवणासाठी गेलेलो मामाकडे, मामा मावशी सगळे होते, सो त्यांनी खूप सुंदर असं केळवण आधीच अरेंज केलेलं आणि खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही. आधीच्या नावावर आम्हाला पण मस्त जेवायला मिळत आहे. सो उद्या आपल्या घरी आहे आणि आज रात्री मस्त असं काहीतरी आहे, खूप भारी आहे. आता मी जाऊन येतो पटकन. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपल्या पापड्या पण मस्त निघाल्या ऍक्च्युली, आणि हव्या तितक्या झाला पण, म्हणजे ज्या देवासाठी किंवा वानासाठी ज्या वापरतात त्या अशा तुटल्या नाही पाहिजेत किंवा त्यांना क्रॅक नाही पाहिजे. सो चांगल्या चांगल्या काढून आम्ही एका डब्यात ठेवला, त्या झाल्या एक 60 की 70च्या आसपास, आणि बाकी ज्या तुटलेल्या त्यामुळे आपण अशा खायला वापरू शकतो. पण ह्यामध्ये मीठ पण नव्हतं, साखर पण नव्हती, त्याच्यामुळे तेवढी काही चव नाही.
पण झालेलं आहे व्यवस्थित. आता अजून जर मम्मी वगैरे बोलली की लागल्याच तर मग आपण परत काढू, पण त्या काय एवढ्या लागणार नाही आता. आणि छान काहीतरी काय म्हणतात, खूप सुंदर आपला व्हिडिओ पण झालेला आहे. कुठून लाईट नीट येते मला कळत नाही. येस, सो खूप सुंदर असा व्हिडिओ झालेला आहे आपला. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, जो की खूप भन्नाट आहे, भारी आहे, मिस करू नका बिलकुलच. आणि जिथे की कोणाला तरी एंट्री नाहीये. <laughs> आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye, tata.
हा?
झालं ना, त्या पापड्या झाल्या आता ना?
काय?